राज आणि उद्धवजी यांचे पक्ष म्हणजे आमचे पक्ष एकत्र निवडणुका लढत आहेत. फक्त मुंबई नाही तर ठाणे आहे, मीरा भाईंदर आहे, कल्याण डोंबिवली आहे, नाशिक आहे. या सर्वत्र दोन्ही बाजूचे लोक यांनी चर्चा पूर्ण केली आणि त्याच्यावरती आता आज दिवसभरामध्ये शेवटचा हात फिरवला जाईल.
अ, दोन दिवस खरं बाकी, उद्या तर अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. प्रतीक्षा आहे की युती कधी होणार?
<clears throat> कोणाची
दोन भाव.
ती झाली आहे. दोन भावांचं युती, मनोमिलन, बरं का, एकत्रीकरण हे झालेलं आहे. आता राजकीय युतीविषयी म्हणाला महानगरपालिकेतल्या, तर मुंबईसह इतर नाशिक, कल्याण डोंबिवली, ठाणे इकडल्या चर्चा जवळजवळ अंतिम टप्प्यात आल्या, काही ठिकाणी संपलेल्या आहेत. तरीही इतक्या मोठ्या महानगरपालिका आहेत, शेवटपर्यंत त्या यादीवर हात फिरवला जातो आणि त्या दृष्टीनं काम चालू आहे. तेवीस तारखेपासून मला वाटतं अर्ज भरण्याचं सुरुवात. त्याच्या आधी शंभर टक्के शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या युतीची घोषणा एकत्रितपणे धूमधडाक्यात वाजत गाजत केली जाईल.
पण काही ठरले ठिकाण ठरले का?
राऊत साहेब, राऊतसाहेब, उद्या तेवीस तारीख आहे.
मग ठीक आहे ना, होईल ना उद्या, होईल.
तेवीस तारखेचा मुहूर्त आहे का? थेट प्रश्न.
नाही नाही, असा मुहूर्त काय काढलेला नाहीये. पण मी तुम्हाला कालही सांगितलं की हा एक नवीन प्रयोग प्रयोग आहे. राज आणि उद्धवजी यांचे पक्ष म्हणजे आमचे पक्ष एकत्र निवडणुका लढत आहेत. फक्त मुंबई नाही तर ठाणे आहे, मीरा भाईंदर आहे, कल्याण डोंबिवली आहे, नाशिक आहे. या सर्वत्र दोन्ही बाजूचे लोक यांनी चर्चा पूर्ण केली आणि त्याच्यावरती आता आज दिवसभरामध्ये शेवटचा हात फिरवला जाईल.
राऊतसाहेब, तुम्ही म्हणालात की महाराष्ट्राच्या राजकारणात हा नवीन प्रयोग आहे, तर महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर जर हा नवा प्रयोग असेल तर त्याला प्रेक्षक रूपी मतदार कसा प्रतिसाद देतील? नाटक हिट ठरेल?
हे नाटक नाहीये. तुम्ही जर म्हणत असाल की नाटक आहे तर नाटक नाही आहे, हे लक्षात घ्या. हा प्रीतिसंगम आहे. नाटक असेल तर ते प्रीतिसंगम नाटक आहे आणि महाराष्ट्राची जनता या प्रीतिसंगमामध्ये सहभागी होईल. नाटक कुठलं आहे? काल नगरपालिका निवडणुकांचे निकाल लागले ते नाटक आहे. ज्या पद्धतीनं जसे चांगल्या नाटकाची तिकीट ही तिकीट खिडकीवर संपतात आणि काही नाटकाची तिकीटं मालक स्वतःच विकत घेऊन रिकाम्या थिएटरपुढे नाटकं करतात. म्हणजे आमचा शो हाऊसफुल, कालचा शो हाऊसफुल अजिबात नव्हता. प्रचंड पैसे खर्च करून तिकिटे विकत घेतली गेली, विकत दिली गेली आणि कालचा निकाल हा महाराष्ट्राच्या जनतेला पूर्णपणे माहिती आहे की कशा कोट्यावधी रुपये नगरपालिका नगरपंचायतीसाठी कोणी खर्च केले होते आतापर्यंत, आम्ही तरी पाहिलं नाही. हेलिकॉप्टर चार्टर फ्लाईट घेऊन कोण प्रचाराला गेलं नगरपालिकांच्या, आम्ही तरी कधी हे पाहिलं नाही. या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असतात, पण या निवडणुकीमध्ये जुंपली कोणामध्ये, तर सत्ताधारी पक्षाच्या तीन गटातच जुंप, भाजप विरुद्ध शिंदे गट, शिंदे गट विरुद्ध अजित पवार गट, या तिघांनी प्रचंड पैशाची उधळपट्टी केली. कोकण असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोट्यावधी रुपये आले कुठून, कसे आले, वाटले गेले, पकडले गेले. काय केलं निवडणूक आयोगानं? हर्षवर्धन सपकाळ प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष म्हणतात ते शंभर टक्के खरं आहे की निवडणूक आयोगानं सत्ताधारी पक्षाला जिंकण्यास मदत केली, या चुकीचं काही नाही. तरीही आम्ही आमचे आमचे कार्यकर्ते लढले, आमचे नेते गेले नाहीत, कारण आम्ही वर्षानुवर्ष ही निवडणूक कार्यकर्त्यांवर सोडली आणि नगरपालिका निवडणुका जिंकल्या म्हणून जर मिंदे म्हणत असतील असली कोण नकली कोण, चिन्ह बाजूला ठेवा चोरलेलं आमचं आमचं चोरलेलं चिन्ह अमित शहाने जे तुम्हाला दिलंय दरोडा टाकून, ते बाजूला ठेवा आणि निवडणुकीला उतरा, मग असली कोण नकली कोण याचा फैसला होईल. चोरलेला पक्ष चोरलेला चिन्हावर तुम्ही आजही निवडणुका लढताय, लक्षात घ्या. जो धनुष्यबाण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घराघरात बाळासाहेबांनी पोहोचवला, आम्ही सगळ्यांनी पोहोचवला, तोच चोरून तुम्ही निवडणुका लढताय, तो बाजूला ठेवा एक निवडणूक. तेलंगणामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, कारण राज्य निवडणूक आयोगाचा जो अधिकार असतो आणि बॅलेट पेपरवर झालेल्या निवडणुकीमध्ये तेलंगणामध्ये भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव झाला आणि भारतीय जनता पक्ष चौथ्या क्रमांकावर गेला. त्याच्यामुळे ईव्हीएमवर संशय तर येणारच. आकडे बघा महाराष्ट्रातले, जे विधानसभेचे आकडे आले तेच नगरपालिका झाले, एकशे वीस एकशे पंचवीस काय जे काय आहेत ते जे भाजपला विधानसभेत मिळाले, चोपन्न जे शिंदे गटाला व शिंदे सेनेला विधानसभेत मिळाले आणि चाळीस बेचाळीसच्या आसपास अजित पवार, हेच आकडे राज्य विधानसभेत आले ना. म्हणजे त्याच मशीन वापरल्या का, सेटिंग केलेल्या, फिटिंग केलेल्या. तेव्हा तुम्ही विकासाचा विजय, देवाभाऊंचा विजय, असली नकली शिवसेना कोणाला सांगताय?
हे आम्हाला सांगू नका. जनता उद्यापासून म्हणायला सुरुवात करेल, आम्ही तर मत नाही दिलं यांना. उद्या तुम्ही सर्वे करा आणि लोक सांगतील शंभर पैकी ऐंशी आम्ही यांना मत दिलं नाही. जिथे सर्वाधिक मतांना हे निवडून आलेले आहेत सातारा वगैरे भागात, तिथे उद्या लोकांचा सर्वे करा, आम्ही यांना मत दिलं नाही, हे जिंकले कसे आम्हाला माहित नाही, ही लोकांची रिॲक्शन.